नमस्कार, मी सुधीर गोडके. आपण पाहता SG YouTube channel. Sangli जिल्हा लोकसभा निवडणूक संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेणारी झाली. या निवडणुकीत महाआघाडीतील तिकीट वाटपाचा घोळ इतका वाढला होता की संपूर्ण राज्याचे लक्ष सांगलीच्या तिकीट वाटपाकडे लागले होते. अखेर तिकीट शिवसेनेला मिळाली. काँग्रेसमधील इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. या बंडखोरावर कारवाईसाठी काँग्रेसचे निरीक्षक म्हणून माजी उपमुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचा मेळावा घेतला. या मेळाव्यात विश्वजित कदम यांनी कार्यकर्त्यांची खदखद बोलून दाखवली, तर राज्यातील नेत्यांनी सुद्धा आपण काँग्रेसच्या तिकिटासाठी किती प्रयत्न केले पण तिकीट मिळू शकले नाही अशी अगतिकता बोलून दाखवली. विशाल पाटील यांनी जनतेच्या रेट्याने अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीदरम्यान काँग्रेसचे कडेगावचे आमदार माजी राज्यमंत्री विश्वजित कदम, काँग्रेसचे जतचे आमदार विक्रम सावंत आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तासगावच्या आमदार सुमनताई पाटील यांनी महाआघाडीचा धर्म म्हणून चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात उपस्थिती दाखवली. पण मतदानाच्या दिवशी महाआघाडीच्या घटक पक्षाने चंद्रहार पाटील या शिवसेनेच्या उमेदवाराचे काम केले नाही अशा चर्चा लोकांच्यात चालू झाल्या. मागच्या काही दिवसात महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेत महाआघाडीच्या उमेदवाराचे काम न करता तुम्ही अपक्षाचे काम केले अशी घणाघाती टीका केली होती. शिवसेनेच्या आतसुद्धा ज्वालामुखी धुमसत होता. काँग्रेसच्या स्नेहभोजनाने या ज्वालामुखीला उद्रेकाची संधी दिली. झालं असं की सोमवारी सायंकाळी काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी विश्वजित कदम व पृथ्वीराज पाटील यांच्या उपस्थितीत स्नेहभोजनाचा मेळावा झाला. या स्नेहभोजनाला विशाल पाटील यांनी हजेरी लावली होती. यावरून आधीच जखमी झालेले शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी काँग्रेस नेत्यांनी गद्दारी करत बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना मदत केल्याचा आरोप केला. त्यांची स्नेहभोजनाची उपस्थिती हा पुरावाच आहे. त्यामुळे काँग्रेस शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा राजीनामा काँग्रेस पक्षाने घ्यावा अशी मागणी करणार असल्याचे विभुते यांनी सांगितले. त्याचवेळी ते असेही म्हणाले की काँग्रेसने दिलेला धोका शिवसैनिक कधीही विसरणार नाहीत. येत्या विधानसभा निवडणुकीत याचा वचपा काढू असा इशारासुद्धा विभुते यांनी दिला आहे. जयंतराव पाटलांचे कार्यकर्तेसुद्धा भाजप व अपक्षाचा प्रचार करताना दिसले. ते या कार्यकर्त्यांना का अडवू शकले नाहीत? मग त्यांच्या पदाचा काय उपयोग, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. काही नेते व्यासपीठावर आले, मात्र त्यांनी प्रचार विशाल पाटील यांचाच केला. बंडखोर उमेदवार हा काँग्रेसचा आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला गेला. राज्य पातळीवरील काँग्रेसचा एकही नेता आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराला आला नाही आणि आता स्नेहभोजनाला विशाल पाटील यांना बोलवून काँग्रेसने प्रत्यक्ष विशाल पाटील यांची मदत केल्याचे मान्यच केले आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते महाविकास आघाडीसाठी नाही तर अपक्षाच्या प्रचारासाठी राबल्याचे स्पष्ट झाले आहे. बंडखोरी करून देखील काँग्रेसने विशाल पाटील यांच्यावर कारवाई केली नाही, याचाच अर्थ खालपासून वरपर्यंत काँग्रेस विशाल पाटील यांच्या पाठीशी होती असा आरोप शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांनी केला. यावर बोलताना काँग्रेस सांगली शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आम्ही महाविकास आघाडीच्या प्रत्येक सभेत उपस्थित राहून आघाडी धर्म पाळला आहे, त्यामुळे संजय विभुते यांच्या आरोपात तथ्य नसल्याचे म्हटले आहे. या सर्व घटनासंदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.